श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. अवतरल्या यदुवंशी पुरुषोत्तमा ऋषिकेशी, संख्या या अवतारांसी जाहली ते तुजपाशी सांगेन. हे पुरुषोत्तमा, इंद्रियांच्या स्वामीन, यदुवंशात हा अवतार घेऊन किती वर्षे राहिलास ती संख्या आता सांगतो, ऐक. मृत्युलोकी मनुष्य मर्यादा शतवर्षे जी गोविंदा, ते अतिक्रमोनी आवदा अधिक मुकुंदा 25 जाहली. मृत्यूलोकात मनुष्यांची आयुर्मर्यादा 100 वर्षे आहे. तिचे अतिक्रमण करून हे गोविंदा, तुझ्या वयाला 25 वर्षे अधिक झाली आहेत. आता पुढे येथ काही देवकार्य उरले नाही, यादव कुळ म्हणसी तेही नष्टप्राय पाही उरलेसे. यानंतर आता येथे काहीच देवकार्य करावयाचे अवशिष्ट राहिले नाही. यादव कुळ म्हणशील तर तेही केवळ नष्टप्राय होऊन राहिले आहे. उठवणी आले हतिरू, का पांख उपडिल्या पांखरू, तैसा यादवांचा दळभारू भूमिये भारू उरला असे. हत्ती उठवणीला आल्यावर किंवा पाखराचे पंख उपटल्यावर ती जशी दुर्बल होतात, त्याप्रमाणे यादवांचे सैन्य भूमीला भार होऊन उरले आहे. निवणाचा फुटका डेरा, का क्षयो लागल्या राजकुमरा, वणवा आहाळल्या अजगरा, यादव वीरा ते दशा. गवताच्या बैठकीवरील फुटका डेरा, क्षय लागलेला राजपुत्र किंवा वणव्याने होरपळलेला अजगर ही जशी दुर्बल आणि मरणोन्मुख होतात, तशीच अवस्था यादव वीरांची झाली आहे. दारुण ब्राह्मणाचा शाप, नाशला वीर्य शौर्य प्रताप, गळाला वाढिवेचा दर्प, केवळ प्रेतरूप दिसताती.
ब्राह्मणांच्या दारुण शापाने त्यांचे सर्व वीर्य, शौर्य, प्रताप नाहीसा होऊन ऐश्वर्याचा सगळा गर्व गळून गेला आहे आणि ते केवळ प्रेतासारखे दिसत आहेत.
या लागी जी यादवराया, आम्ही वांछू तुझ्या पाया, वेगू कीजे स्वधामा यावया, सुरवर्या श्रीकृष्णा.
यासाठी हे यादव श्रेष्ठा, आम्ही तुझ्या चरणांची इच्छा करीत आहोत, तरी तू वैकुंठास येण्याची त्वरा कर.
ऐके देवकी नंदना, जरी मानेल तुझिया मना, तरी निघिजो जी याची क्षणा, सुरसेना तिष्ठत.
हे देवकी नंदना, ऐक, जर तुझ्या मनाला रुचत असेल तर या क्षणी निघ. सर्व देवांची सेना तुझी वाट पाहत आहे.
सलोक लोकपाळ जे जे, त्यावरी तुवा कृपा कीजे, आम्ही किंकर गा तुझे, वचन मानिजे दासांचे.
लोकांसह या सर्व लोकपाळांवर तू कृपा कर. आम्ही तुझे सेवक आहोत, तेव्हा या दासाचे वचन मान्य कर.
ऐके जी वैकुंठनाथा, तुझी थोर आम्हा अवस्था, आदी करुनी उमाकांता, आणि समस्ता देवांसी.
याप्रमाणे हे वैकुंठनाथा, तुझ्या सेवेची आम्हा उमाकांतादी सर्व देवांना अत्यंत उत्कंठा लागली आहे.
जो योगज्ञाना मुकुटमणी, मेघगंभीरया वाणी, ब्रह्मया प्रती चक्रपाणी, हास्यवदनी बोलिला.
योगज्ञानातील चुडामणी असा चक्रपाणी भगवंत हास्यवदन करून गंभीर वाणीने ब्रह्मदेवाला बोलला.
नाद ब्रह्म मुसावले, की निजानंदाचे फळ पिकले, तैसे श्रीमुखे बोलो आदरिले, भाग्य उदेले श्रवणांचे.
जसे नादब्रह्म मुसमुसावे किंवा आत्मानंदाने फळ पिकावे, तसेच श्रीकृष्णाने जेव्हा बोलण्यास आरंभ केला तेव्हा कानांचे भाग्यच उदय पावले.
गौरवे म्हणे ब्रह्मदेवा, संतोषलो तुझिया भावा, पुत्र स्नेहे करुनी तेव्हा, उद्यत खेवा हरिजाला.
तो गौरवाने म्हणाला, हे ब्रह्मदेवा, तुझा भाव पाहून मला संतोष झाला. पुत्रस्नेहाने हरी त्याला आलिंगन देण्यास उत्सुक झाला.
आवडी म्हणे विबुधेंद्रा, सत्य तुझी वाङ्मुद्रा, तुझे निवचने ब्राह्मणेंद्रा, धरा भारा उतरिले.
तो प्रेमाने म्हणाला, हे देवश्रेष्ठा, तुझी वाणी सत्य आहे. तुझ्या वचनाने पृथ्वीचा भार उतरला.
सकळ कार्य निःशेख म्या संपादिले देख, तरी उरले असे एक थोर अटक मज लागी.
मी सर्व कार्य जरी निःशेष संपादन केले आहे, तरी एक फार मोठा प्रतिबंध उरला आहे.
हे यादव कुळ येथ वीर्य शौर्य श्रियोद्धत, धर्मनाशावया उद्यत अतिदृप्त निजबळे.
येथे हे यादव कुळ वीर्य आणि शौर्य यांनी प्राप्त झालेल्या ऐश्वर्याने उन्मत्त झाले आहे. आपल्या पराक्रमाने अतिगर्विष्ठ होऊन धर्माचा नाश करावयास उद्युक्त झाले आहे.
हे छेदू पाहती धर्ममूळे, म्या आवरिले असती योग बळे, जेवी समुद्रा ते मर्याद वेळे, असे राखिले नेमुनी.
हे धर्माचे मूळ छेदण्यास पाहत आहे. समुद्राला जशी मर्यादा, तसे त्यांना मी आपल्या योग सामर्थ्याने आवरले आहे.
सांडोनी ऐशियांसी मज गेलिया निज धामासी, हे प्रवर्ततील अधर्मासी, कोण यासी वारील.
अशा उन्मत्त स्थितीत त्यांना सोडून मी जर निजधामाला गेलो तर हे अधर्मामध्ये प्रवृत्त होतील, मग त्यांचे निवारण कोण करील?
जैसा निर्मर्याद सागरू, खवळल्या सर्व संहार करू, त्यासी कोण शकेल आवरू, तैसा विचारू होईल.
जसा समुद्र अमर्याद खवळला म्हणजे सर्वांचा संहार करू लागतो, त्याला कोणी आवरू शकत नाही, त्याप्रमाणे माझ्या मागे याचे निवारण कोण करील?
हे अधर्म पर होतील गाढे, तुम्हासी पडेल साकडे, सांगो धावाल मज पुढे, यांचे रोकडे गाऱ्हाणे.
हे मोठे अधर्माचरणी होतील, तुम्ही मोठे संकटात पडाल आणि पुन्हा त्यांचे गाऱ्हाणे सांगावयास माझ्याकडे धावाल.
हे नाटोपती देवा, ना कळती दैत्या दानवा, हे अधर्म करीती जेव्हा, तुम्हीच मज तेव्हा सांगो याल.
हे देवांना आवरणार नाहीत, दैत्य दानवांना आटोपणार नाहीत आणि हे जेव्हा अधर्माचरण करू लागतील तेव्हा तुम्हीच मला सांगावयास याल.
या लागी कुळनाशासी त्वरित, आजीपासोनी सुमुहूर्त, केला सेगा निश्चित यथोचित यादवा.
यासाठी यादव कुळाच्या सत्वर नाशाचा योग्य मुहूर्त मी आजपासूनच केला आहे.
ऐके सखया प्रजापती, या कुळनाशाची या अंती, तुझिया भुवनावरुनी निश्चिती, निजधामा प्रती येईन.
हे सख्या प्रजापते, ऐक, या कुळाचा नाश झाल्यावर तुझ्याच लोकावरून मी निश्चयाने वैकुंठाला जाईन.
ऐसे बोलिला प्रभू, ऐकोनी शंभू स्वयंभू, आनंदला देव कदंबू, समारंभू मांडिला.
प्रभूचे हे वचन ऐकून शंकर, ब्रह्मदेव आणि देवांचा समुदाय संतुष्ट झाला आणि त्यांनी समारंभ आरंभिला.
जय जयकारू केला सकळी, परमानंदे पिटिली टाळी, चरणवंदुनी वनमाळी, पुष्पांजळी अर्पिल्या.
सर्वांनी मिळून जय जयकार केला, परम आनंदाने टाळ्या वाजवल्या आणि वनमाळीच्या चरणांना वंदन करून पुष्पांजली अर्पण केली.
शुक म्हणे परीक्षिती, ऐकोनी कृष्ण वदंती, सुरवर आनंदले चित्ती, आल्हादे करीती अभिवंदने.
शुकाचार्य म्हणाले, हे परीक्षिती राजा, श्रीकृष्णाचे हे शब्द ऐकून देवांना मनात अतिशय आनंद वाटला आणि हर्षाने त्यांनी त्याला अभिवंदन केले.
धाता सविता शूळपाणी, मिळोनिया देवगणी, कृष्णासी घातल्या लोटांगणी, चरणवंदुनी निघाले. एवं वंदुनी श्रीपती, आपुलिया स्थाना प्रती, निघाल्या जी देवपंक्ती, पवनगती विमाने.
प्रजापती, सूर्य, महादेव आणि सर्व देवगण या सर्वांनी मिळून श्रीकृष्णाला लोटांगण घातले आणि त्याच्या चरणाला वंदन करून तो सर्व देवांचा समुदाय आपापल्या स्थानी जाण्यासाठी वायुवेगाने जाणाऱ्या विमानांतून निघाला.
कुळनाशू करणे रोकडे, ऐसे कृष्णे नेमिले धडफुडे, तव द्वारकेसी येरीकडे महोत्पात गाढे उठिले.
श्रीकृष्णाने उघड उघड कुळनाश करावयाचे खरोखर योजिले तेव्हा इकडे द्वारकेमध्ये भयंकर दुश्चिन्हे होऊ लागली.
गगनी निघाले त्रिकेतू, धूमकेतू दंडकेतू, शिखे सहित शिखाकेतू, गगना आंतू उगवले.
आकाशात शेंडे नक्षत्र, धूमकेतू, दंडकेतू, शिखेसह शिखाकेतू दिसू लागले.
माध्यान्नी वाजला आघात, दिवसा उल्कापात होत, होत भूते नागवी नाचत, गगना आंत रुदती.
माध्यान्ही भूकंप झाला, दिवसा उल्कापात होऊ लागले, पिशाचे नागवी नाचू लागली आणि ती आकाशात रडू लागली.
वृकजंबुक नगरा आंत, दिवसा चौबारा कुंकात, नगरी भालुवा भुंकत, जनकापत देखोनी.
नगरामध्ये लांडगे, कोल्हे, अस्वली दिवसा ओरडू लागल्या. ते ऐकून लोकांचा थरकाप झाला.
नगरा आंतु बाहेरी, श्वानांची रडणी भारी, मार्जार कलहो नगरी, घरोघरी होतसे.
नगराच्या आत बाहेर कुत्री भुंकू लागली आणि घरोघर मांजरे भांडू लागली.
गायी आरडती मध्यरात्री, लेकुरे खेळती झुंझारी, माणसांते झडपिती घारी, घुंघाती घरोघरी दिवा भीते.
मध्यरात्री गायी हमरू लागल्या, मुले भांडणे खेळू लागली, घारी माणसांवर झडप घालू लागल्या, घुबडे घरोघर घुमू लागली.
वागीश्वरी क्षोभली गाढी, बोली म्हणती आली यमधाडी, कारे धावता तांतडी, आगी उडी घालू पाहता.
लोक म्हणू लागले की वागेश्वरी आपल्यावर अतिशय क्षुब्ध झाली आहे, यमधाड आली. अरे बाबा, इतक्या तातडीने धावता कशाला, आगीत उडी कशाला टाकता?
भूस्फोट भूमिकंप, अग्निकरणी तपे आतप, वारेनी सोडिला आहा कंप, लागे झडप खर स्पर्शे.
पृथ्वी दुभंगली, भूकंप झाला, सूर्य प्रखर किरणांनी तापू लागला, सोसाट्याचा वारा सुटला आणि त्याचा वेग असह्य झाला.
धुळोरा उधळत नगरी, रज भरे डोळ्यां माझारी, डोळा नुघडवे नरनारी, दिशाचारी धुमधुमित.
नगरात धूळ उडू लागली, तिचे कण डोळ्यात जाऊ लागले, त्यामुळे स्त्री पुरुषांना डोळे उघडवेनासे झाले. चारी दिशा धुळीने भरून गेल्या.
ऐसे नाना परींचे उत्पात, नगरी रुधिरवृष्टी होत, देखोनी यादव समस्त, भयचकित पै जाहले.
याप्रमाणे अनेक तऱ्हेंची दुश्चिन्हे होऊ लागली. रक्ताचा पाऊस पडला, तो पाहून सर्व यादव भयभीत झाले.
यादव मिळोनी थोर थोर, वृद्ध वृद्ध करीती विचार, ये चिन्हे अरिष्टकर, विघ्न थोर दिसतसे.
सर्व वयोवृद्ध आणि थोर यादव जमून विचार करू लागले, ही अनिष्ट सूचक चिन्हे आहेत, फार मोठे विघ्न येणार असे दिसते.
अवघे आले कृष्णापाशी, वृत्तांत सांगती तयासी, उद्विग्न देखोनी यादवांसी, हृषीकेशी बोलिला.
ते सर्व मिळून कृष्णाजवळ आले आणि घडलेला प्रकार त्याला सांगू लागले. तेव्हा यादवांना उद्विग्न पाहून भगवंत म्हणाले,
कृष्ण यादवांसी सांगत, दिवी भू अंतरिक्षगत, उठिले जे महोत्पात, सर्वगत सर्वदा. देखोनिया चिन्हांसी, मजही आठवले मानसी, ब्राह्मण शाप यदुकुळासी, चिन्हे त्यासी सूचके.
श्रीकृष्णाने यादवांना सांगितले की स्वर्ग, पृथ्वी आणि अंतरिक्ष यात जे एकसारखे सर्व ठिकाणी उत्पात होत आहेत ते पाहून मला यदुकुळाला झालेल्या ब्राह्मण शापाची आठवण झाली. ही सर्व दुश्चिन्हे त्याची सूचक आहेत.
ब्राह्मणांचा शापू खरा, नुल्लंघवे हरिहरा, तुम्ही आतांची विचार करा, नगरा बाहिरा जनु काढा.
ब्राह्मणांचा शाप खरा असतो, त्यांचे हरिहरासही उल्लंघन करवत नाही. तेव्हा तुम्ही आताच विचार करा आणि नगराबाहेर पाय काढा.
येथोनी द्वारकेची वस्ती, आम्ही सांडावी समस्ती. जीवे जियावयाची चाड चित्ती, तरी प्रभासा प्रती निघावे.
आम्ही सर्वांनी आता द्वारकेतील वस्ती सोडावी. जिवंत राहण्याची जर इच्छा असेल तर प्रभासाला जाण्यास सर्वांनी निघावे.
वेगी करारे तांतडी, आजची निघा लवड सवडी. सांडा घरदारांची गोडी, येथ अर्ध घडी न रहावे.
तुम्ही त्वरा करून एकदम आजच निघा. घरादारांचा लोभ सोडा. आता क्षणभरही येथे राहू नका.
ऐका समस्त यादव श्रेष्ठ, प्रभास तीर्थ महावरिष्ठ. जेथीचे स्नाने उडुराट, निस्तरला कष्टक्षयाचे.
हे सर्व यादव श्रेष्ठ हो, ऐका. प्रभास तीर्थ फार वरिष्ठ आहे. तेथे स्नान करून चंद्र क्षयाच्या व्याधीतून मुक्त झाला.
दक्षे निजकन्या चंद्रासी, 27 दिधल्या त्यासी. तो रतला रोहिणीसी, येरा सर्वांसी उपेक्षुनी. दक्षे शापिले चंद्रासी, क्षयरोग लागला त्यासी. तेणे येऊनी प्रभासासी, स्नानदानासी पै केले. स्नान मात्रे केवळ, क्षयरोग गेला तत्काळ. कळा पावला सकळ, शोभे निर्मल निज तेजे.
दक्षाने आपल्या 27 कन्या चंद्राला अर्पण केल्या होत्या. त्या सर्वांची उपेक्षा करून तो रोहिणीवर फार आसक्त झाला. तेव्हा दक्षाने चंद्राला तुझ्या कलेचा क्षय होईल असा शाप दिला. त्यामुळे त्याला क्षयरोग जडला. पुढे त्याने प्रभास तीर्थात स्नान केले. तेव्हा तत्काळ तो केवळ स्नानाने रोगमुक्त झाला. त्याच्या सर्व कळा त्याला प्राप्त झाल्या आणि निर्मल तेजाने तो शोभू लागला.
श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.